श्रोते हो नमस्कार. श्रोते हो, मतदान जनजागृती आणि मतदान केंद्रावर देण्यात आलेल्या सुविधा याविषयी आज आपण माहिती जाणून घेणार आहोत आपल्या सोलापूर जिल्ह्याचे जिल्हाधिकारी माननीय श्रीयुत कुमार आशीर्वाद सर यांच्याकडून. आशीर्वाद सर नमस्कार.
नमस्कार.
आकाशवाणी सोलापूर केंद्राच्या स्टुडिओमध्ये आपलं स्वागत आहे.
धन्यवाद.
सर, आता ही जी प्रक्रिया चालू आहे लोकसभा निवडणूक 2024च्या अनुषंगानं, तर यामध्ये जिल्हा प्रशासनाची तयारी नेमक्या कशा पद्धतीनं चालू आहे त्याबद्दल आम्हाला जाणून घ्यायला आवडेल.
जी, सर्वात पहिले मी थोडक्यात माहिती देतो आपल्या जिल्ह्याबद्दल.
हो, सांगा. हां.
आमच्या जिल्ह्याबद्दल आमच्याकडे एकूण <clears throat> 3617 polling booth आहेत.
बर.
आमच्या जिल्ह्यामध्ये 2 मतदारसंघ आहेत, 42 सोलापूर आणि 43 माढा.
हं. बर.
एकूण आमच्याकडे जे वोटर्स रजिस्टर्ड आहेत ते आहेत 36,56,833.
हं. बर.
त्यापैकी 18,89,572 मेल वोटर्स आहेत आणि फिमेल वोटर्स आमच्याकडे 17,64,976 आहेत.
हं. हो.
ट्रान्सजेंडर वोटर्स आमच्याकडे 285 आहेत.
बर.
जेंडर रेशो जर आपण बघितला आमचे मतदार यादीचे, That is 933 आणि जिल्ह्याचा जे जेंडर रेशो आहे ते फक्त 923 आहे.
हं. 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 बर.
आमच्या मतदार यादीमध्ये जे जेंडर रेशो आहे it is higher compared to census.
हं.
ते खूप चांगली गोष्ट आहे आमच्यासाठी.
अच्छा. नक्कीच. हं.
की आमची काय काय तयारी आहे.
प्रशासनाची तयारी.
प्रशासनाची तयारी नोव्हेंबर, ऑक्टोबर, नोव्हेंबरपासून सुरू होती.
बरोबर.
आता मागच्या 2 महिन्यापासून आम्ही फक्त निवडणूकचे काम बघत आहोत.
बर.
त्यामध्ये जसं मी सांगितलं, मोठा जिल्हा आहे, मोठी लोकसंख्या खूप मोठी आहे, 3617 बूथ आहेत.
हं, हं. हो. हं.
नंबर 1 आमच्या जे सर्वात महत्त्वपूर्ण ज्या गोष्टीवर आम्ही लक्ष दिलं आहे तो आहे, बघा, शेवटची आम्ही हे सगळे जे तयारी करतो कोणासाठी करतो?
हं.
आमच्या मतदारसाठी करतो.
हं. बरोबर.
आमचे मतदार जेव्हा मतदान केंद्रावर आला, त्यांना असं वाटलं पाहिजे की प्रशासननी, शासननी, प्रशासननी आमच्यासाठी सगळे सोयीसुविधा केलेली आहे.
हं. हं. केलेली आहे. हो.
त्यांना मत देण्यासाठी त्यांच्यासाठी जे पद्धत आहे, जे प्रोसेस आहे ते सोप असला पाहिजे.
हं. हं, हं, हं.
त्यांना एक आनंद वाटला पाहिजे की मग आम्ही येऊन तिथे मतदान केलं, आम्हाला कुठल्या प्रकारची अडचणी नाही झाली, आनंद झाला.
बरोबर आहे. खरं.
त्यासाठी नंबर 1 इलेक्शन कमिशन ऑफ इंडियाच्या एक अश्युअर्ड मिनिमम फॅसिलिटीज त्याला आम्ही म्हणतो, अश्युअर्ड मिनिमम फॅसिलिटीज.
हं. अच्छा.
त्यामध्ये ड्रिंकिंग वॉटर प्रत्येक जगा आम्ही उपलब्ध करून दिलं आहे.
हं.
प्रत्येक जगा आम्ही रॅम्प उपलब्ध करून दिला आहे.
अच्छा.
जे मतदार आमचे दिव्यांग मतदार आहेत, ज्यांना व्हीलचेअरवर यावे लागेल, त्यांच्यासाठी आम्ही रॅम्प उपलब्ध करून दिला आहे.
हो. हं. केलेलं आहे. बरं.
फक्त एवढेच नाही, रॅम्पच्या जे स्लोप आहे त्यावर पण आमचं लक्ष आहे की ते खूप जास्त स्टीप नाही झाला पाहिजे.
हं. हां, तेही महत्वाचं आहे.
तिथे नक्की नेक्स्ट आम्ही टॉयलेट प्रत्येक जग उपलब्ध करून दिलं आहे.
हं.
प्रत्येक शाळामध्ये आम्ही टॉयलेट दुरुस्ती केलं आहे.
हं.
जिथे जिथे आम्ही दुरुस्ती नाही करू शकलो तिथे आम्ही मोबाईल टॉयलेट नगरपालिका किंवा महापालिकाकडून घेऊन तिथे उपलब्ध करून देणार.
अच्छा.
या फर्स्ट फेज आणि सेकंड फेजमध्ये जिथे जिथे मतदान झालेलं आहे तिथे दुर्दैवाने असा झाला आहे की जे 2019च्या कम्पॅरिझनमध्ये फर्स्ट फेजमध्ये 4% मतदान कमी झालं आहे आणि सेकंड फेजमध्ये 3% मतदान कमी झालं आहे 2019च्या लोकसभाच्या निवडणूकच्या पेक्षा.
हं. हो. 3%.
जे मुख्य कारण आहे याचा, तो ऊन आहे खूप जास्त. आता समर सीझन एकदम प्रचंड आता ऊन आहे.
हो. अगदी. आणि कालच आपल्या सोलापूरचं हायेस्ट होतं, 44 होतं काल.
नक्की 44 गेला तर ते 45-40 पर्यंत पण जाण्याची शक्यता आहे.
हं. हं, हं.
आता एवढे उन्हात कसा मी वोटिंग करू, एकदम एक रिझनेबल प्रश्न आहे मतदारच्या मनात.
बरोबर आहे. खरं आहे.
त्यासाठी जे अश्युर्ड मिनिमम फॅसिलिटीज आहेत, त्याच्याशिवाय आम्ही अजून पण काहीच गोष्टी आम्ही हे सोयीसुविधा तिथे पुरवण्याचे प्रयत्न केला आहे.
हं. हं, हं, हं.
नंबर 1, जसं मी सांगितलं, ड्रिंकिंग वॉटर प्रत्येक जागा आहे, पण आम्ही 3-4 जार असे ठेवणार ड्रिंकिंग वॉटरचे, ज्यामध्ये आम्ही ORS किंवा ग्लुकॉन डी घालून तिथे आम्ही ठेवणार.
बरोबर. हं. टाकून ठेवणार. हं.
सेकंडली काय आहे की जे जे बूथमध्ये आमची रांग खूप जास्त लांब असते, मतलब जे वोटर्स असते ते नेहमीच ते थोडं उशिरा ते येतात, हा ना, गर्दी येतात आणि रांग खूप लांब असते किंवा एकच पोलिंग स्टेशन लोकेशनवर खूप जास्त पोलिंग बूथ असतात.
हं. हो. गर्दी करतात. हं. हं. बरोबर.
तिथे आम्ही काय केलं आहे की प्रत्येक थोडे थोडे लांबी अंतर आम्ही बेंच आणि चेअर्स ठेवलं आहे की जर कोणी रांगमध्ये वयस्कर कोणी उभे आहे, कोणाला बरोबर वाटत नाही, आजारी वाटत आहे, ते तिथे जाऊन बसू शकतात.
हं. बरं. असेल कोणी. हां, हां. हां, हां. बसू शकतो. बरोबर.
नेक्स्ट आम्ही काय केलं, जे आमचे प्रत्येक बूथवर जे व्हॉलंटियर्स आहेत त्यांना मी सक्त सूचना दिल्या आहे की तुम्हाला जर रांगमध्ये कोणी वयस्कर दिसले, तुम्ही बाकी मतदार जे आहेत त्यांना तुम्ही रिक्वेस्ट करा की ह्यांना तुम्ही अगोदर थोडा पुढे घ्या, त्यांना आधी वोट करू द्या.
हं. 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 पुढं घ्या. हं. हं.
जेवढे आमचे आपले श्रोता आहे त्यांना पण मी आव्हान करतो, त्यांना मी विनंती करतो की रांगमध्ये जर कोणी वयस्कर दिसले, कोणी दिव्यांग दिसले, त्यांना नक्की आपण पुढे जाऊ द्या.
हं. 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 नक्कीच.
तसेच आमचे पोलिंग स्टेशन खूप जास्त आहेत, 5 किंवा 5 पेक्षा जास्त पोलिंग बूथ एकच पोलिंग स्टेशन लोकेशनवर आहे.
हं, हं. बरं.
तिथे काय ते खूप गोंधळ होऊन जाते मतदारला करते नाही की मला कुठे जायचे, नक्की कुठे जायचे.
हं. बरोबर आहे. हां, नक्की कुठे जायचंय आपल्याला?
तर आम्ही काय केलं की एक वोटर असिस्टन्स बूथ आम्ही ठेवला आहे, तिथे PA system पण आम्ही ठेवला आहे.
हां. हं. हं.
तिथे अनाउन्समेंट होईल की तुमच्या जे बूथ नंबर आहे, असं समजा तुमचा बूथ नंबर क्रमांक 1 आहे असं समजा, क्रमांक 1च्या ते कलर सांगतील.
हां, हां. हो, बरोबर. हं.
आता प्रत्येक बूथचा आम्ही कलर कोडिंग केलं आहे.
हं.
बूथ क्रमांक 1च्या जे कलर असेल ते येलो असेल, 2चे रेड असेल.
हं.
मी उदाहरणसाठी सांगतो, वेगवेगळे असू शकते, फक्त उदाहरण सांगतो मी की बूथ क्रमांक 1चा जे कलर आहे तो रेड आहे, बूथ क्रमांक 2चा पिवळा आहे, बूथ क्रमांक 3चा पांढरी आहे.
बरोबर आहे. असू शकतं. हां. हं. हं. हं.
असे वेगवेगळे प्रकारचे आम्ही कलर कोडिंग केलं आहे.
हं.
आणि आम्ही पदचिन्ह जे टाकलं आहे तो पण तोच कलरचा आहे.
हं.
तर बूथ क्रमांक 1चा जर पिवळा कोड आहे, कलर कोड येलो आहे, तर तिथे जाणारे जे पदचिन्ह आम्ही जे चिटकवलं आहे फर्शवर तो पण येलो असणार.
बरं. हं, हं. हं. हं, हं. हं.
त्याचे जे व्हॉलंटियर आहे ते बूथच्या, तो पण येलो टी शर्टच्या, येलो कलरच्या टी शर्ट घालून ते फिरणार.
हं. असणार. हां. हं.
तर तुम्हाला फक्त एवढेच जे मतदार आहेत त्यांना फक्त एक वेळी अनाउन्समेंट झाला की तुमच्या बूथ क्रमांकचा कलर रेड आहे, तुम्ही फक्त बघा की कोण माणूस आहे जे रेड टी शर्ट घालून फिरत आहे, त्यांना तुम्ही विचारा की माझा बूथ कुठे आहे, किंवा तुम्हाला दिसेल की रेड पदचिन्ह कुठे आहे, लाल रंगाचे पदचिन्ह कुठे आहे, किंवा कुठल्या बूथच्या समोर त्यांनी रेड कलरमध्ये एक स्टिकर लावला आहे.
हां. बाकी हां. हां. कुठं आहे? बरोबर. हं. दिलेलं आहे. हं.
हे एक वेळी करला तर तुम्हाला कळेल की कुठे तुमचे हे होऊन जाईल.
सहज सापडू शकेल आपल्याला. खरंच आहे.
तर असे प्रकारचे वेगळे आम्ही यावेळी प्रयोजन केलं आहे.
हं, हं, हं.
आम्हाला उम्मीद आहे, माझ्या स्वतः मला असं अपेक्षा आहे की मागच्या वेळी आमच्या जिल्ह्यामध्ये 60.6% मतदान झाला होता, यावेळी मिनिमम 70% झाला पाहिजे.
हो, बरोबर आहे. हो, नक्की 10% वाढेल अशी एक आशा करायला हरकत नाही.
नक्की नक्की आमच्या आशा आहे.
खरंच आहे. लोकशाहीमध्ये मतदानाचं महत्त्व काय आहे हे देखील आपण श्रोत्यांना सांगितलं तर बरं होईल.
हे बघा, लोकशाहीमध्ये जे फाउंडेशन ऑफ डेमोक्रेसी काय आहे, इलेक्शन आहे.
हं, हं.
जर निवडणूक नाही झालं तर ते लोकशाही राहिलंच नाही.
बरोबर आहे.
आणि हे जे मतदानचे अधिकार आहे, बरेच वेळा आम्हाला काय वाटते की आम्हाला आता माझ्या बूथ 1 किलोमीटर लांब आहे, एवढा ऊन आहे, रांगमध्ये आम्हाला उभे राहावे लागेल.
हं. हो. हं. राहावं लागेल. खरंच ना.
हे सगळे जे कष्ट ज्याला मी म्हणतो, हे सगळे कष्ट ॲक्च्युली स्वतंत्रताची जी लढा होती, स्वतंत्रता संघर्ष जे होता, त्यामध्ये जे स्वतंत्रता सेनानी होते त्यांनी जे कष्ट खपून घेतला, ते कष्ट त्यांनी घेतला, त्याच्यासमोर ते काहीच नाही आहे.
हां. हं. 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 केलेले आहेत. खरंच खरंच आहे. हं. खरंच आहे. अगदी.
त्यांनी उन्होंने अपनी जान दी, बरेच बरेच वर्ष ते काला पाणीमध्ये हे काढले, अंग्रेजी हुकुमाचे त्यांनी मारपीट दंडे सगळे सहन केले.
अगदी. प्रश्नच नाही. हं. सहन केला सर्व आणि स्वातंत्र्य मिळवण्यासाठी बरेच जे काही हाल.
आता त्याच्यासमोर बरोबर. आणि हे एक वर्ष, 5 वर्ष, 10 वर्षाचा संघर्ष नव्हता.
हां.
तुम्ही जे बॅटल ऑफ प्लासी जर 1757 मध्ये झाला, तो 1757 पासून 1947 190 वर्षच्या लाखो करोडो लोकांचा हे खूप मोठा संघर्ष होता.
हो. 47. हं. हं.
त्यानंतर आम्हाला हे अधिकार मिळाला आहे की तुमच्या लोकप्रतिनिधी कोण असेल, तुम्ही जाऊन वोट एक बटन दाबून तुम्ही हे करू शकता की कोण माझ्या लोकप्रतिनिधी असेल.
स्वातंत्र्य मिळालं. हे करा. बरोबर.
तर हे मतलब एक बरोबर आहे की ऊन आहे, रांग लांब आहे, पण एक खूप लहान गोष्टी आहे तो संघर्षाच्या समोर.
हं, हं, हं. हं. खरंच.
हेच महत्व आहे मताच्या लोकशाहीमध्ये.
आणि ते आपलं राष्ट्रीय कर्तव्य आहे. ते प्रत्येकाने निभावलं पाहिजे.
नक्की हे राष्ट्रीय कर्तव्य आहे, अधिकार पण आहे आणि हे अधिकार देण्यासाठी बरेच लोकांनी त्यांच्या प्राणाच्या बली दिले आहे, त्यानंतर हे अधिकार आम्हाला मिळाला आहे.
हं. अगदी. हे सगळं त्यांनी लक्षात घेतलं पाहिजे.
येस, अधिकार पण आहे आणि तुमच्या ड्युटी पण आहे, त्याप्रमाणे आम्हाला हे बजवायचे आहे.
हं, हं, हं. तेच ना, कारण काय होतं की बरेच मतदार कंटाळा करतात. दुपारी जाऊया, संध्याकाळी जाऊया, एवढ्या लवकर जाऊन काय करायचंय, आपल्या इथे जवळच मतदान केंद्र आहे, केव्हाही गेलं तरी चालेल.
बरोबर,
म्हणजे अशा जी काही कारणं काढतात, तर असं कारण न काढता सकाळी उठल्याबरोबर लवकर त्यांनी मतदान करणं गरजेचं आहे.
बरोबर, बरोबर. हे खरंच खरंच तुम्ही वाईट पिक्चरमध्ये बघितलं तर खूप खूपच लहान कारण आहे.
हं, हं.
मी पण वोटिंग करणार आणि मी पण ऊनमध्ये जाऊनच रांगमध्ये लावूनच वोटिंग करणार.
हो. करणार, बरोबर.
कलेक्टर वोटिंग करणार, SP voting करणार, पोलीस कमिशनर वोटिंग करणार.
हं, हं, हं.
आम्ही तिथे रांगमध्ये जाऊन हे नाही सांगणार की आम्हाला पुढे जाऊ द्या, जेवढे वेळ मला लागेल तेवढे वेळ मी उभे राहणार.
हो. लागेलच. बरोबर आहे.
हा ना, तर हे सगळे लहान गोष्टी आहे. मला वाटते की सगळेवर आम्ही बाजूला विचार केला, बाजूला ठेवून आम्हाला मतदान केलं पाहिजे.
हं. विचार केला पाहिजे आणि मतदान केलं पाहिजे. खरंच आहे.
तृतीयपंथी आहेत, कुमारी माता आहेत, ज्येष्ठ नागरिक आहेत किंवा काही बेघर मतदार आहेत. मग या सगळ्यांना आपल्या निवडणूक प्रक्रियेमध्ये सहभागी होता यावं यासाठी काही आपली विशेष मोहीम आहे का?
बरोबर. आता बघा, जे ट्रान्सजेंडर वोटर्स जसं मी सांगितलं आमच्याकडे 285 आहे.
बर.
अच्छा, हे जे 285 नंबर आहे हे नव्याने एनरोल्ड वोटर्स आहेत.
हं. बर बर.
हे असे ट्रान्सजेंडर आमचे मतदार होते ज्यांचे एनरोलमेंट नव्हता, मतदार यादीमध्ये त्यांची नाव नव्हती.
हं. हं.
हे लोकांनी आम्ही नंबर 1 एनरोल करून घेतला.
हं.
जे पारधी समाज, बहुरूपिया समाज, आमचे जे भटक्या विमुक्त समाजचे जे लोक आहेत, <clears throat> भटक्या विमुक्त जमातीचे जे लोक आहेत, त्यामध्ये मुख्य स्वरूपाने पारधी समाज, बहुरूपिया समाज हे लोक आहेत.
हं, हं. हो. हं.
त्यांच्यासाठी आम्ही 59 कॅम्प्स घेतला होता.
हं, हं.
त्यामध्ये जवळपास 1934 असे लोकांना आम्ही वोटर कार्ड दिला.
हं.
आणि यासाठी जिल्ह्याला <clears throat> मुख्य निवडणूक महाराष्ट्राचे जे मुख्य निवडणूक अधिकारी आहेत त्यांच्याकडून एक पुरस्कार पण भेटला होता.
हं. हं, हं, हं.
तिथे पण आम्ही काम केलं आणि हे आमच्या कंटिन्युअस आहे.
बर.
आताही बरेच पारधी समाज, बहुरूपिया समाजचे लोक आहेत ज्यांच्या आता मतदार यादीमध्ये नाव नाही आहे.
खरं.
इलेक्शन संपल्यानंतर मग विधानसभाचे निवडणूकसाठी त्यांचे आम्ही एनरोलमेंट करून घेऊ.
हं. हं.
दिव्यांग आणि जे आमचे वयस्कर वोटर आहेत, आता इलेक्शन कमिशन ऑफ इंडियाने खूप चांगली एक मोहीम सुरू केली होती, होम बेस्ड वोटिंग.
हां. हं. हो, 85 वर्षाच्या वर.
जी 85 वर्षापेक्षा जास्त ज्यांचे वय आहे आणि जे आमचे दिव्यांग वोटर्स आहेत <clears throat> त्यांच्याकडे आमचे BLOs गेले होते, बूथ लेवल ऑफिसर्स, आणि त्यांना विचारलं होतं की तुम्हाला होम बेस्ड वोटिंग करायचे काय.
हां. हं. हं, हं. हं. हं, हं, हं.
त्यापैकी जवळपास 3-3.5 हजार लोकांनी तो ऑप्शन घेतला की मला होम बेस्ड वोटिंग करायचे.
वाह! खूपच छान.
प्रत्येक माणूसकडे आमची टीम पोहोचला, ते
बर. मशीन घेऊन.
बॅलेट पेपर मशीन घेऊन नाही, बॅलेट पेपर घेऊन त्यांच्यासोबत मायक्रो ऑब्झर्वर, पोलीस, व्हिडिओग्राफर सगळे लोक होते.
बॅलेट पेपर घेऊन. हां. हं. हं. हं.
आणि आजच्या दिवशी 100% वोटिंग झालं आहे आमचे.
वाह!
जेवढे लोकांनी सांगितलं की मला होम बेस्ड वोटिंग हवे, तेवढे लोकांनी आम्ही त्यांच्या घरी जाऊन आम्ही हे घेतलं आहे.
हं. केलेलं आहे. हं.
विधानसभा निवडणूकमध्ये आम्ही प्रयत्न करणार की होम बेस्ड वोटिंगच्या जे संख्या आहे ते 10,000 पर्यंत गेला पाहिजे.
हं.
अजून लोकांना आम्ही प्रेरित करू की तुम्ही होम बेस्ड वोटिंग करा.
बरं. हां, खरं आहे. हं.
पण त्यामध्ये आम्ही काय आमचे बूथ लेवल ऑफिसर आणि सेक्टर ऑफिसरला एक हे पण सूचना दिली होती की जेव्हा तुम्ही जाणार त्यांना विचारायला की तुम्हाला होम बेस्ड वोटिंगची सुविधा हवे काय, तर त्यांना हे पण सांगा की काका जर तुम्ही आले, बाबा जर तुम्ही आले बूथवर, बाकी लोकांना खूप प्रेरणा भेटेल की 90 वर्षे त्यांचे वय आहे, 85 वर्षाचे त्यांचे वय आहे, तरी सुद्धा ते येतात, मी का नाही येऊ.
हं, हं, हं. हं, हं, हं. हं. हं, हं. हां. हो. बरोबर आहे. हं. हं, हं, हं.
त्याचे पण खूप चांगलं आम्हाला हे भेटलं आहे बरेच वेळेस.
बरोबर आहे. ज्येष्ठ नागरिकांबद्दल किंवा अतिज्येष्ठ नागरिकांबद्दल आता जी सुविधा सांगितली घरी जाऊन, तशी यावेळेला बऱ्याच नवमतदारांनी सधी त्यांनी देखील नोंदणी केलेली आहे.
बरोबर बरोबर
म्हणजे जे आता यावेळेला हे, तर त्यांनी देखील हा मतदानाचा हक्क बजावावा याच्यासाठी काय त्यांना हे करणार तुम्ही आज?
बरोबर. आता आमचे <clears throat> जिल्ह्यामध्ये एक स्पेशल समरी रिव्हिजन एक पिरियड असते, नोव्हेंबर डिसेंबरमध्ये तो झाला होता.
हं. हं.
त्यामध्ये जवळपास 1.25 लाख नवीन मतदारला आम्ही मतदार यादीमध्ये त्यांचे नाव समाविष्ट केला.
हं, हं. हं.
18 ते 19 वर्षामध्ये, 18 ते 19 हा वयोगटातील मध्ये एकूण 27,000 मतदारचा आम्ही नावनोंदणी केला.
हं. हं. हं.
आता जर तुम्ही बघितलं तर आमचे जे युवा मतदार आहेत ते मोस्टली कुठे आहेत?
हो.
कॉलेजमध्ये आहेत.
हं, हं, हं.
आमच्याकडे 115 कॉलेजेस आहेत.
बरं.
ते प्रत्येक 115 कॉलेजेसमध्ये प्रांत अधिकारी, उपविभागीय अधिकारी, तहसीलदार हे लोक गेले होते.
हं.
तिथे फंक्शन घेतलं होता.
हं.
सर्वांना सांगितलं होतं की ज्यांचे नाव मतदार यादीमध्ये नाही आहे आणि ज्यांच्या वय 18पेक्षा जास्त आहे, तुम्ही मतदार यादीमध्ये तुम्ही एनरोलमेंट करा.
हं. हो. हं.
त्यांच्याकडून फॉर्म 6 भरून घेतला होता आणि त्यानंतर त्यांना प्रोत्साहित केला होता की तुम्ही वोटिंग करा.
हं. अच्छा.
त्यानंतर सोलापूर युनिव्हर्सिटीचे जे व्हाईस चान्सलर साहेब आहेत त्यांच्यासोबत आमची बैठक झाली.
हो. हं.
सोलापूर युनिव्हर्सिटीचे जे रजिस्ट्रार आहेत त्यांनी आम्हाला एक पत्र दिलं आहे की आमचे कॉलेजेसमध्ये, म्हणजे प्रत्येक कॉलेजमध्ये जे जे विद्यार्थीचे बोटावर ते निशाण असेल, इंकचा निशाण असेल, त्यांना आम्ही फेलिसिटेट करू आणि त्यांचे अटेंडन्स पण आम्ही मार्क करू.
हां. बरं. हं, हं. हं. बरोबर आहे. हं. वाह! खूपच छान आहे.
खूप हे मला वाटतं की यामुळे आता खूप वाढणार सिटी एरियामध्ये.
हं, हं, हं. हं.
तसेच जसं सर्वांना माहिती आहे की सोलापूर सिटीमध्ये लेबर पॉप्युलेशन खूप जास्त आहे.
हं. हं.
लेबर पॉप्युलेशनच्या काय होतं की जेव्हा आम्ही थोडा अनालिसिस केला, त्यांना विचारलं की तुमचे वोटिंग तुम्ही का नाही करत, त्यांचं म्हणणं होतं की जे फॅक्टरी आहे, इंडस्ट्री आहे, ते त्या दिवशी आम्हाला सुट्टी नाही देत.
हं. हं. बरोबर.
हालाकी रिप्रेझेंटेटिव्ह ऑफ पीपल ॲक्ट 1951च्या कलम 135 ब मध्ये तरतूद असं आहे की ते कॉन्ट्रॅक्च्युअल लेबर पण असो, नियमित लेबर असो, कॉन्ट्रॅक्च्युअल लेबर असो, सेमी एम्प्लॉईड असो, जे पण असो, तुम्हाला त्या दिवशी त्यांना पेड हॉलिडे द्यायचे, सुट्टी पण द्यायची आणि पगार पण नाही कट करायचे.
हं, हं. हो. कुठलीही असू दे. हां. पण हां, हे सगळ्यात महत्त्वाचं.
यासाठी आम्ही 22 इंडस्ट्री असोसिएशन, ज्यामध्ये टेक्स्टाईल, बीडी गार्मेंट सगळे असोसिएशन होते आणि चेंबर ऑफ कॉमर्स जे आहे, सोलापूर चेंबर ऑफ कॉमर्स, त्यांच्यासोबत आम्ही बैठक घेतली आणि त्यांना आम्हाला त्यांच्या लेटर हेडवर दिलं आहे की 135 ब मध्ये जे तरतूद आहे त्याची आम्ही अंमलबजावणी करू.
हं, सगळेच. हं, हं. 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 बरोबर.
ज्यांचे बोटावर निशाण असेल त्यांना आम्ही पेड हॉलिडे पण देऊ आणि त्यांचे सत्कार पण करू.
हं. वाह! हे सगळ्यात महत्त्वाचं आहे.
हे खूप महत्त्वाचे आहे. तर मला वाटतं की जे लेबर पॉप्युलेशन आणि स्टुडंट पॉप्युलेशन कडून आम्हाला चांगला वोटिंगचा प्रतिसाद भेटेल आणि त्यामुळे ते वाढेल, वोटर टर्नआउट नक्की वाढेल यावेळी.
हं. हं. खरंच आहे. आता कामगार हं.
यासाठी बघा, आमच्याकडे जसं मी सांगितलं एकूण 36,56,000 मतदार आहेत.
हो, बरोबर आहे.
आमच्याकडे जे पोलिंग पर्सनल आहे, ज्यांची ड्युटी लागली आहे बूथवर, ते आहे आमच्याकडे 21,000.
हं. हं, हो. हं.
तर 21,000 लोकांना त्यांच्या बूथवर पोहोचवण्याची जबाबदारी आमच्यावर आहे.
हं.
सेक्टर ऑफिसर मला वाटतं की आमच्याकडे एकूण 380 आहेत.
हो.
तसेच मायक्रो ऑब्झर्वर, पोलीस बंदोबस्त बरेच, मतलब 4-5 हजार पोलीस लागणार आम्हाला.
सगळेच, बरेच आहेत. सहज.
प्रत्येक लोकांना त्यांची ड्युटी जिथे लागली आहे बूथवर किंवा बंदोबस्तमध्ये जिथेही, तिथे पोहोचवण्याची जबाबदारी आमची आहे.
हं. हं. हं.
यासाठी आम्हाला जवळपास 400-500 बसेस लागतात.
हो.
500-600 जीप्स लागतात, हो ना.
हं, हं.
तर आमचे ऑलरेडी जे ट्रान्सपोर्टेशनचे हे आहे ना कपॅसिटी, तो थोडा स्ट्रेच झाला आहे.
हं. बरं.
आता आमच्याकडे 36,56,000 वोटर आहे.
बरोबर आहे.
प्रत्येक वोटरला बूथपर्यंत नेणं शक्य नाही, कारण तेवढेच गाडीच नाही आहे पूर्ण जिल्ह्यामध्ये, हा ना.
नेणं शक्य नाही. खरंच. खरं आहे ना, खरं.
पण जर कोणी दिव्यांग आहेत, हा ना, खूप वयस्कर आहेत आणि होम बेस्ड वोटिंगसाठी ऑप्ट नाही केलं आहे, त्यांनी जर आमच्या प्रांतला सांगितलं, EROला सांगितलं, तर ते आम्ही नक्की त्यांच्यासाठी गाडी पुरवठा करू.
आवश्यकता असेल. हां. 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 त्यांच्यासाठी नक्कीच उपलब्ध करून दिली जाईल.
येस येस
वाह! खूपच छान. तसं आता आपण आत्ता बोललो की ऊन वाढतंय वगैरे, पाण्याची वगैरे पण आपण व्यवस्था केलेली आहे.
हो.
तर हे वाढत्या उन्हासाठी अजून काही वेगळी काही व्यवस्था अशी केलेली आहे?
नाही, तोच आहे. एक तर नंबर 1 आम्ही हेच बघितलं की जिथे जिथे तुमच्या रांग खूप लांब असते किंवा बूथ खूप जास्त ते, गर्दी खूप जास्त ते, तिथे आम्ही सांगितलं आहे की ते ग्रामीण एरियामध्ये तलाठी आणि ग्रामसेवक आणि शहरी भागमध्ये आम्ही स्वतः कॉन्ट्रॅक्टर मार्फत आम्ही तिथे मंडप देणार सावलीसाठी, हा ना.
हां. हो, हो. हं. हो. हं. अच्छा, अच्छा. हां.
तर ते लोक त्यांना धूपमध्ये उभे नाही राहावे लागेल, ते मंडप असेल त्यांच्यावर.
बरोबर आहे. हं, हं.
आणि तसेच आम्ही ड्रिंकिंग वॉटर आम्ही उपलब्ध करून दिला आहे, ORS घालून आम्ही वॉटर उपलब्ध करून दिला आहे.
खरंच आहे. देऊ शकतो आपण. हं.
त्यांचे बसण्यासाठी ते बेंचेस पण असतील.
हं, हं, हं.
पोलिंग बूथमध्ये आम्ही हे खात्री केलं की प्रत्येक जागी एक वर्किंग फॅन असला पाहिजे, तो वर्किंग फॅन आहे.
हं, हं. हं.
हे सगळे आम्ही सोयीसुविधा तिथे उपलब्ध करून दिली आहे.
बरोबर आहे. आता अनेक मतदारांना मतदान केंद्रावरती गेल्यानंतर प्रश्न पडतो की आपल्याकडं मतदान कार्ड नाहीये, तर आपण काय दाखवावं? तर मतदान कार्डाच्या शिवाय इतर काय-काय पर्याय आपण ठेवलेले आहेत की जे दाखवून आपण मतदान करू शकतो?
बघा, एकूण 14 प्रकारचे असे ओळखपत्र असते, शासकीय ओळखपत्र, ज्यावर तुम्ही मतदान करू शकता.
हं. हां.
असं समजा की तुम्ही गेला आणि तुमच्याकडे ई पिक नाही आहे, मतदानचे वोटर कार्ड नाही आहे, तर तुमच्याकडे आधार कार्ड आहे काय, लायसन्स आहे काय, ड्रायव्हिंग लायसन्स आहे काय, पॅन कार्ड आहे काय, राशन कार्ड आहे काय, असे प्रकारचे 14 वेगवेगळे प्रकारचे हे आहे, त्यावर सुद्धा तुम्ही मतदान देऊ शकता जर मतदार यादीमध्ये तुमचं नाव आहे तर.
हं, हं, हं. कार्ड नाहीये. हां. हो. हं. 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 वेगवेगळे हे दाखवावे लागेल. हं. हं, हं.
तसेच एक ना आम्ही एक वोटर इन्फॉर्मेशन स्लिप असते.
बरं.
वोटर इन्फॉर्मेशन स्लिप आता प्रत्येक वोटरला BLO जाऊन त्यांच्या घरी वाटप करणार.
बरोबर.
त्यामध्ये त्यांचे मतदान केंद्र कुठे आहे हे पण दिलं आहे, त्याचे लोकेशन कुठे आहे तो पण दिला आहे, आणि खाली ही पण एक आम्ही माहिती दिली आहे की तुमच्याकडे जर असे असे प्रकारचे ओळखपत्र आहे तर तुम्ही वोटिंग करू शकता.
हं. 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 हां.
तसे
दरवर्षी वेगवेगळ्या, दर 5 वर्षांनी म्हणजे जेव्हा-जेव्हा निवडणुका होतात असे बदल वेगवेगळे होत असतात. तुम्ही आतापर्यंत बरेच बदल सांगितलेले आहेत. पण एक आदर्श मतदान केंद्र काही उभारण्यात यावेळेला आलेली आहेत असं म्हणजे ऐकलंय, तर त्याबद्दल काय सांगाल?
हो,
ती कशा पद्धतीनं ती उभारण्यात आलेली आहे?
बरोबर. जसं मी सांगितलं, आमच्याकडे 11 असेंब्ली कॉन्स्टिट्युएन्सीज आहेत.
हो, हो.
आम्ही एक असा निर्णय घेतला, एक असा प्रयोग केला आहे की प्रत्येक असेंब्ली कॉन्स्टिट्युएन्सीमध्ये आम्ही 4-5 मॉडेल बूथ तयार केला आहे.
हं.
त्यापैकी 2 model booth are women booth, ते पिंक कलरचे असणार, पिंक कलर कोडिंग असणार आणि त्यामध्ये जे प्रत्येक पोलिंग पार्टी आहे, प्रिसाइडिंग ऑफिसर, तिघं पोलिंग ऑफिसर, ते सगळे महिला असतील.
हं. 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 बरं.
हे एक आम्ही नवीन प्रयोग केला आहे, जिथे आमचे जेंडर रेशो खूप जास्त आहे, ज्या ज्या बूथमध्ये महिला मतदार जास्त आहेत तिथे आम्ही तो विमेनसाठी हे केलं आहे.
हं. हो. हां. तिथे ठेवलंय आणि रांगा दोघांसाठी वेगवेगळ्या आहेतच ना? म्हणजे स्त्रियांसाठी असेल वेगळी रांग असेल.
वेगवेगळे आहे तिथे ते कलर कोड. हा हो, ते प्रत्येक बूथमध्ये आहे.
हां. प्रत्येक बूथमध्ये.
ते बूथमध्ये रांगचे वेगळे वेगळे असेल, मेनसाठी वेगळे, पुरुषासाठी वेगळे, महिलासाठी वेगळे.
हां, हां. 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 हं.
तर दोन आम्ही प्रत्येक असेंब्ली कॉन्स्टिट्युन्सीमध्ये दोन विमेन बूथ केलं आहे.
हो, हो.
तसेच दोन आम्ही एक बूथ आम्ही केलं आहे दिव्यांगसाठी, त्यामध्ये दिव्यांग लोकांच्यासाठी सर्व फॅसिलिटीज आहेत आणि जे प्रिसाइडिंग ऑफिसर, पोलिंग ऑफिसर आहेत ते पण दिव्यांग आहेत.
हो. हो. हं, हं, हं.
तर तसं आम्ही केलं आहे.
हं.
आणि दोन बूथ आम्ही केलं आहे युथ बूथ, त्यामध्ये सर्व जे मतदानचे अधिकारी असतील है ना, ते सगळे ते below 25 years of age आहेत.
हं. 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 हं.
असे प्रकारचे आम्ही मॉडेल पोलिंग स्टेशन केले आहे, तिथे सगळे सोयीसुविधा आम्ही चांगल्या पद्धतीने उपलब्ध करून दिले आहे.
केलेले आहेत. वाह! तरी पण काही समजा आपत्कालीन परिस्थिती उभरली काही झाली तर तिथं त्याच्यासाठी काही आपत्कालीन कक्ष असेल किंवा हिरकणी कक्ष असेल किंवा काही पिंक बूथ वगैरे तुम्ही म्हणलात तसं काही?
सो हिरकणी कक्ष आम्ही प्रत्येक जागा देण्याचे आम्ही प्रयत्न केला आहे.
बरं.
ग्रामीण एरियामध्ये हिरकणी कक्ष उपलब्ध असेल.
अच्छा.
शहरी भागमध्ये जे शाळा आहेत त्यामध्ये प्रत्येक मतलब पोलिंग बूथ एक पोलिंग स्टेशन लोकेशनवर खूप जास्त आहे, कारण लोकसंख्या पॉप्युलेशन डेन्सिटी जास्त असते.
हं, हं. हं.
प्रत्येक ठिकाणी हिरकणी कक्ष आम्ही नाही देऊ शकलो आहे, पण 50% शहरी भागाच्या बूथमध्ये आम्ही दिला आहे.
हां.
ग्रामीणमध्ये 100% शहरी भागामध्ये हिरकणी कक्ष आहे.
हं.
तसेच आपला जे प्रश्न होता की जर काही इमर्जन्सी झाला, त्यासाठी आमच्या आपत्कालीन परिस्थितीमध्ये 2-3 भाग आहे.
हां, आपत्कालीन परिस्थिती
एक तर लॉ अँड ऑर्डर झाला, लॉ अँड ऑर्डर जे झाला त्यासाठी बंदोबस्त आहे, आमचा एक इमर्जन्सी प्लॅन तयार आहे, पोलीस ऑफिसर आहे, सगळे लोक पूर्ण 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 रेव्हेन्यू आणि पोलीस मशिनरी तैनात आहे.
हं. हां. हो. हां. अच्छा.
आम्हाला जर कुठेही आम्हाला असा हा जसा आम्हाला माहिती मिळाला तर मी एक डिस्ट्रिक्ट कंट्रोल रूम असते, त्यामध्ये मी SP आणि पोलीस कमिशनर आम्ही सोबतच बसणार आणि आम्हाला जसा माहिती भेटला DSP कडून, तहसीलदारकडून, प्रांत ऑफिसरकडून की असा असा अनुचित प्रकारच्या घटना घडली आहे, लगेच आम्ही तिथे जे पोलीस स्टेशन आहे तिथे ते बंदोबस्त आहे त्यांना कॉल लावू.
काही अनुचित प्रकार घडताना दिसला. हं. हं. बरं. हं. हं. हं.
आमचे क्विक रिॲक्शन टीम्स आहे वेगवेगळे ठिकाणीवर, ते लोक तिथे रश करतील.
हं, हं, हं. हं. बरोबर. हं.
तिथे जे पोलीस इन्स्पेक्टर आहे त्यांचे प्रत्येककडे आम्ही फोर्स दिला आहे, ते लोक रश करतील.
हं. हं. हं.
जिल्ह्यामध्ये CRPF, BSFचे जवान आहेत, ते लोक तिथे रश करतील.
हं. हं.
पण सोलापूरमध्ये सुदैवाने अशा प्रकारच्या हिस्ट्री नाही आहे. लॉ अँड ऑर्डर खूप शांतपणे इथे, येस, शांततेने आमच्याकडे मतदान होत.
नाही, खरंच आहे. शांततेनं मतदान आपल्याकडे दरवेळेला होत असतं.
बूथवर आले, त्यांची तब्येत बिघडली, त्यांना काही झालं, तर त्यासाठी बघा, अच्छा जे तब्येत बिघडली त्यामध्ये दोन प्रकारचे इन्सिडेंट असू शकते.
हं. अच्छा. हो. हां.
एक आहे की थोडा ऊन लागला, हीट स्ट्रोक झाला, करावा.
हां. चक्कर येणं वगैरे थोडंसं. हां.
त्यासाठी आमच्या मोबाईल मेडिकल युनिट आहे, ते गाडीमध्ये डॉक्टर आणि सिस्टर असते.
बरोबर. हां.
ते आम्ही जवळपास 56-60 आमचे असे बूथ आहेत हा ना, असे मोबाईल मेडिकल युनिट आहे.
लोक आहेत. हां. हां.
ते लवकर तिथे रश करतील आणि त्यांना तिथेच दवा देऊन त्यांना परत त्यांना घरीवर सोडून देतील.
हं. थोडंसं रिलॅक्स करून हां, हे करू शकतो.
येस, जर खूप सिरियस झाला तर त्यासाठी आमचे 108चे ॲम्ब्युलन्स आहे, 200 ॲम्ब्युलन्स आहे, ते तिथे जातील आणि त्यांना लिफ्ट, त्यांना तिथे उचलून ते रुरल हॉस्पिटल, सिव्हिल हॉस्पिटल, प्रत्येक प्रायव्हेट हॉस्पिटलला आम्ही सांगितलं की 5% जे बेड आहे ते रिझर्व्ह ठेवा, ते त्यांच्यासाठी आम्ही रिझर्व्ह ठेवलं आहे.
हं. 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 घेऊ शकतो. हां, हॉस्पिटलमध्ये. हं. हं, हं. हं.
असे प्रकारचे दोन इमर्जन्सी असू शकते. बाकी काही इथे फ्लड वर्ड असल्यासारखं काही इमर्जन्सी डिझास्टर सारखं आहे नाही, तर ते आम्हाला काही नाही आहे.
हं. बरोबर आहे. साधारणपणे पोस्टल मतदान देखील बरंच केलं जातं. तर हे पोस्टल मतदान कशा पद्धतीनं केलं जातं याबद्दल थोडंसं?
पोस्टलमध्ये आता बघा, एक काय असते, एक रँडमायझेशन एक प्रोसेस असते.
हं.
रँडमायझेशनमध्ये रँडमायझेशनचा काय अर्थ झाला की तुमची जे ड्युटी आहे ते कुठल्या बूथवर आम्ही लावणार.
हं. हां.
हा.
हं.
त्यामध्ये आम्ही यावर्षी काय केलं होता की जे पार्लमेंटरी कॉन्स्टिट्युएन्सी आहे त्या लेवलवर रँडमायझेशन केलं आहे.
हं. बरं.
मतलब 42 सोलापूर एक पार्लमेंटरी कॉन्स्टिट्युएन्सी आहे, 43 माढा एक पार्लमेंटरी कॉन्स्टिट्युएन्सी आहे.
हं. हं.
42 सोलापूरचे मध्ये जे लोक पोस्टेड आहेत त्यांची ड्युटी 42 सोलापूर मध्येच होणार.
हं. हं. हं.
तर त्यांना आम्हाला पोस्टल बॅलेट देण्याची आवश्यकता नाही आहे.
हं.
त्यांना आम्ही EDC देतो, इलेक्शन ड्युटी सर्टिफिकेट.
हं. हं.
असं समजा की तुमच्या जे मतदार यादी आहे, तुमच्या एनरोलमेंट झाला आहे अक्कलकोटमध्ये, तुमची ड्युटी लागली पंढरपूरमध्ये, पण हे दोघं 42 सोलापूरमध्येच येते.
हं. बरोबर. पंढरपूर. हां. हो.
तर तिथे तुम्ही जाऊन तुम्ही EDC तुमच्या दाखवा, इलेक्शन ड्युटी सर्टिफिकेट, आणि ते बूथवर तिथे वोटिंग करा.
हां. हां.
आता तुम्ही अक्कलकोटमध्ये केला किंवा पंढरपूरमध्ये केला, एकच गोष्टी झाला.
करू शकतो. तिथं केलं तर. म्हणजे हे निवडणुकीच्या कर्तव्यावर असलेल्या कर्मचाऱ्यांसाठी ही सुविधा आहे.
हो हो, त्यांच्यासाठी खूप आता सोप झालाय.
हां, हां, हां.
बाकी तरी सुद्धा काही काही केसेस झाले की दुसरे जिल्ह्याचे मतदार झाले, असे आम्ही ऑलरेडी ते आमच्या पोस्टल बॅलेट आमच्या तयार आहे, ऑलरेडी आम्ही वाटप पण केलं आहे, लोक वोटिंग पण करत आहे.
हां, हां, हां. वाह!
फॅसिलिटेशन सेंटर आम्ही उघडलं आहे, पोस्टल वोटिंग सेंटर उघडलं आहे, तिथे जाऊन वोटिंग लोक ऑलरेडी त्यांचे मत टाकत आहे पोस्टल बॅलेटने.
हं, हं, हं.
तर तो आमच्या ऑलरेडी प्रोसेस सुरू आहे. आणि जे आमचे सैनिक मतदार आहे त्यांना आम्ही इलेक्ट्रॉनिकली त्यांना पोस्टल बॅलेट देतो, तो पण ऑलरेडी त्यांना दिला आहे.
हं, हं. हं.
त्यांच्या कमांडिंग ऑफिसरशी आम्ही संपर्क केला आहे की तुम्ही त्यांना सांगा डाउनलोड करून त्यांना भरून आम्हाला पोस्टाने पाठवा.
हं. हं.
हे सगळी तयारी पोस्टल बॅलेटची खूप व्यवस्थितपणे यावेळी आमची हे झाली आहे.
करण्यात आलं.
येस,
बरोबर आहे. सर, स्लिपा तर आपण सांगितलं की सगळ्यांना वाटण्यात आलेले आहेत किंवा काम चालू आहे. काही नवीन मतदार देखील आहेत. पण अजूनही समजा काही लोकांना वाटत असेल की आपल्या मतदाराचं आपलं नाव शोधायचं कसं, कुठं शोधायचं, कसं शोधायचं, तर यासाठी काही वेबसाईट असेल किंवा कशा पद्धतीनं त्यांना माहिती.
बघा वेबसाईट आहे eci.gov.in वर जाऊन तुम्ही शोधू शकता. नंबर 1, जसं मी सांगितलं तुमचे BLOचे नंबर प्रत्येककडे असते, नसते तर तुमचे वोटर इन्फॉर्मेशन जे स्लिप आहे त्यावर BLOचे नंबर असते, त्यांना तुम्ही कॉल करून विचारू शकता की माझं नाव कुठे आहे.
हां, हां. बरोबर. हां. हां. कुठं आहे? हां.
तसेच आमचे जे वोटर बूथ असणार तुमच्या मतदान केंद्रावर, तिथे अल्फाबेटिकल ऑर्डरमध्ये आम्ही ठेवलं आहे, तिथे पण जाऊन तुम्ही शोधू शकता.
हं. बरोबर. हं. बरं.
हे सगळे तुमच्याकडे ऑनलाईन बघू शकता, BLOला कॉल करू शकता की तिथे थेट जाऊन तुम्ही हे करू शकता.
खरंच.
त्याप्रमाणे आम्ही ते हे केलं आहे.
हे केलेलं आहे. मतदानाची वेळ कशी असणार आहे?
मतदानची वेळ 7 पासून 6, 7 5, 7 वाजे सकाळी, 6 वाजेपासून संध्याकाळी.
सकाळी 7 वाजल्यापासून संध्याकाळी 6 वाजेपर्यंत.
हां, पण नियम असा आहे की 6 वाजेनंतर तुम्ही रांगमध्ये नाही लागू शकत.
हां. हां. अच्छा.
जर तुम्ही
6च्या आतमध्ये जर रांगेत असाल तर तुम्हाला करता येईल.
6 वाजेपर्यंत जे माणूस रांगमध्ये आहे त्याला मी एक चिट देणार, नंबर सोबत नंबर लिहून एक चिट देणार.
हां. हां. देणार. बरोबर. हां.
ज्यांच्याकडे जो चिट असेल ते करू शकता.
हं.
आता त्यामध्ये 8 वाजला, 9 वाजला काहीच हरकत नाही.
हो.
तुम्ही रांगमध्ये जो 6 वाजता तुम्ही रांगमध्ये होते, मग तुम्ही मतदान करता येईल.
6च्या आत जर तुम्ही रांगेत आलात तर तुम्हाला मतदान करता येईल. म्हणजे कितीही वेळ लागला पुढं तरी त्यांना मतदान करता येईल.
येस. 6 वाजून 1 मिनिट जर तुम्ही बूथमध्ये आला तर मतदान नाही करता येणार.
तर तुम्हाला करता येणार नाही. हां, तर हे सगळ्यात महत्त्वाचं आहे की सर्व मतदारांनी हे लक्षात घेतलं पाहिजे आपल्याला की 6च्या नंतर आपल्याला मतदान करता येणार नाहीये आणि खरं तर सकाळी 7 वाजल्यापासून हे मतदान सुरू होणार आहे.
हो, नक्की. बरोबर. 6 वाजे तुम्हाला 8 वाजे संध्याकाळी पण मतदान करता येणार, पण 6 वाजे तुम्ही रांगमध्ये असले पाहिजे, एवढंच.
हो. हां. रांग मोठी असेल, तुम्हाला वेळ लागला, 8 वाजले हरकत नाही, तुम्हाला मतदान करता येईल.
काहीच हरकत नाही, काहीच हरकत नाही.
पण तुम्ही 6च्या आत मतदानाच्या रांगेत उभारणं गरजेचं आहे.
नक्की. बस, हे सगळ्यात महत्त्वपूर्ण आहे.
हे सगळ्यात महत्त्वाचं. आणि सकाळी सुद्धा लवकर अगदी 7 वाजता सुरू होतंय मतदान, त्यामुळं हां.
7 वाजता सुरू होते आणि त्यामध्ये आम्ही मॉक पोल करतो. 50 लोकांना आम्ही वोट देतो पोलिंग एजंटच्या समोर की हे बघा की हे VVPAT मध्ये ते मॅच होत आहे की नाही, मशीन करेक्ट रिझल्ट दाखवत आहे की नाही.
हां. हां, हां, हां. हो, हो.
त्यामध्ये एक आध तास जाते, त्यानंतर ते सुरू होऊन जाते.
हां. म्हणजे साधारण 8 पासून जरी सुरू होतंय म्हटलं तरी काही हरकत नाही.
8, 8, 8:30 वाजेपासून सुरू होते. येस, बिलकुल बिलकुल.
बाकी सगळ्या EVM machines वगैरे सर्व चेकिंग किंवा हे ते सगळं टेक्निकली दृष्ट्या सगळं.
सर्व चेकिंग, सर्व सर्व कमिशनिंग झाली आहे. EVM मशीनबद्दल, हा, EVM मशीनबद्दल आपण विचारले, त्याबद्दल मी थोडासा क्लॅरिफिकेशन देतो.
हां. हो. हो.
बरेच जागा सोशल मीडियामध्ये, व्हॉट्सअपमध्ये किंवा न्यूजमध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या चुकीचे बातमी येतात की EVM मशीनमध्ये आसाममध्ये, केरलामध्ये असा झाला, तसा झाला.
हां, हां, हां. हो. हं, हं, हं. हं. हं, हं.
EVM मशीनमध्ये हॅकिंग करण्याचे कुठल्याही प्रकारच्या सोयी नाही आहे.
सोय नाही. हं, हं, हं.
हॅकिंग ते होऊ नाही शकत त्यामध्ये, नंबर 1.
हं, हं. बरोबर.
नंबर 2, जे EVM machine असते त्याला नंबर 1 आम्ही FLC check करतो, फर्स्ट लेवल चेकिंग त्याला म्हणतो.
बरं. हो.
ते ऑलरेडी झालं आहे.
हां.
त्यामध्ये जे मशीन not okay आले, नॉट ओके म्हणजे काय, जे काम नाही केलंय.
हां. हां. हां.
असा एकही मशीन नाही की तुम्ही एक पार्टीला दिला आणि दुसऱ्याला वोट गेला.
हां, हां, हां.
हे पॉसिबल ही नाही आहे, हे शक्यच नाही आहे.
शक्यच नाहीये. जे जे बटन दाबाल तेच मत होणार.
तेच जाईल. असं होऊ शकतं की ते मशीन काम नाही केला, हा ना.
हां.
जर काम नाही केलं त्याला ऑलरेडी आम्ही बाजूला काढलं आहे.
बाजूला केलं. खरं आहे.
त्यानंतर 28, 29, 30 आणि 1 तारीखला प्रत्येक असेंब्ली कॉन्स्टिट्युएन्सीमध्ये सर्व जे मशीन्स आहे, इन्क्लुडिंग रिझर्व्ह मशीन, सर्व मशीन्सच्या पुन्हा एक वेळी चेकिंग झाला.
हं. हं. हं, हं. बरोबर.
त्यामध्ये कमिशनिंग झालं, ते मशीन तयार करण्यात आले आणि जेवढे मशीन्स आहेत त्याचे 5% मशीन, म्हणजे असं समजा की 100 मशीन आम्ही दिलं आहे, तर 5 मशीनवर 1000 लोकांना
हं. हं. हं.
हं.
आम्ही वोट देतो, 1000 आम्ही वोट टाकतो.
हं, हं. हं.
प्रत्येक कॅन्डिडेटला आम्ही वोट देऊन जातो आणि 1000 लोकांना वोट देतो आणि त्याच्या आम्ही रिझल्ट पाहतो की ते जेवढं वोट दिलं प्रत्येकला तेवढेच आहे की नाही, आणि VVPAT जे स्लिप असते तो पण तेवढेच आहे की नाही प्रत्येक कॅन्डिडेटच्या.
हां. हं. ते बरोबर आहे की नाही? हं. हो. बरोबर. हं.
आणि हा जे पूर्ण प्रोसेस असते ते पॉलिटिकल पार्टीचे रिप्रेझेंटेटिव्ह आणि कॅन्डिडेटचे समोर असते.
हो.
त्यांना नोटीस देतो, व्हॉट्सअपवर पाठवतो, मेल करतो, त्यांना फोन करून बोलवतो की हे बघा तुम्ही प्रोसेस.
बरोबर. बघायला या.
आणि त्यामध्ये आजपर्यंत पूर्ण भारतमध्ये कुठेही असा घडला नाही आहे की वोट दुसऱ्याला दिला आणि तिसऱ्याला हे आला.
हां. हां, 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 हां.
तर हे सगळे आम्ही EVM बद्दल गैरसमज जर असेल तर तुम्ही मनातून काढून टाका.
तेव्हा असे काही गैरसमज असतील तर ते सर्व काढून टाकावेत. काढून टाकावेत. खरंच.
EVM machine 100% प्रमाणिक मशीन आहे, त्यामध्ये कुठल्याही प्रकारच्या गडबड होण्याची हेच नाही आहे, मतलब संधीच नाही आहे, अशक्य आहे, उसमें गडबड होना बिलकुल इम्पॉसिबल है.
हं. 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 खरंच आहे. सर, जाता जाता संपूर्ण आपल्या ह्याच्या मतदारसंघामध्ये मतदानाचा टक्का वाढावा यासाठी आपण मतदारांना काय आवाहन कराल?
मी एवढेच आव्हान करणार की हे जे मतदानचा अधिकार आम्हाला भेटला आहे ते खूप 190-200 वर्षच्या संघर्षाच्या नंतर भेटला आहे.
हं. खरं.
लाखो करोडो लोक त्यांनी त्यांचे बलिदान दिली, आहुती दिली, जीवनची आहुती दिली, त्यानंतर आम्हाला हे अधिकार भेटला आहे.
बलिदानाच्या नंतर मिळालेला आहे. हं. हं.
आमचा अधिकार आहे, आमचा कर्तव्य पण आहे की त्या दिवशी ऊन असेल जे पण असेल तिथे जाऊन आम्हाला वोट करायचे.
हं. हं. हं.
ऊन जे एक लोकांच्या मनात एक प्रश्न आहे की खूप जास्त ऊन आहे, तो रिझनेबल प्रश्न आहे, पण त्यासाठी आमची पण तयारी आहे.
हो, हो.
आम्ही मंडप दिला आहे, सावली दिला आहे, पाणी दिलं आहे, ORS दिला आहे, आमचे व्हॉलंटियर आहे, बसण्यासाठी आम्ही प्रत्येक ठिकाणी बेंचेस दिले आहे, सगळे सुविधा आम्ही दिली आहे.
तर नक्कीच, नक्कीच. हां. हं. म्हणजे सगळ्या सुविधा प्रशासनातर्फे मतदान केंद्रावरती देण्यात आलेल्या आहेत. तुम्ही फक्त जाऊन मतदान करायचंय.
तुम्ही कृपया येऊन त्या दिवशी मतदान करा, हेच माझे आव्हान आहे सोलापूर जिल्ह्याचे सर्व नागरिकांना.
वा. तर श्रीयुत कुमार आशीर्वाद सर, आज आपण आमच्याकडे आलात आणि मतदान जनजागृती आणि मतदान केंद्रावर देण्यात आलेल्या सुविधा याविषयी अतिशय सविस्तर अशी माहिती दिली. त्याबद्दल सर्व श्रोत्यांतर्फे मी आपले आभार मानतो.
धन्यवाद, खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद. नमस्कार.
Thank you.
एक फोटो सर.